हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर व्हिडिओ यायला उशीरच झाला, कारण की माझीही तब्येत ठीक नव्हती. अजूनही आवाजात तुम्हाला तसं जाणवतच असेल. तर आज हा पहिला दिवस दत्त जयंतीचा, तर त्याच्या निमित्ताने ना की आपण केंद्रामध्ये सगळ्या आयुधांची पूजा केली जाते आणि सप्ताह काळात 24 तास या सेवा चालू असतात. त्यासाठी पहिल्या दिवशी जे आयुध आपण लोकांपुढे जवळ सुपूर्त करतो त्याची व्यवस्थित विधिवत अशी शास्त्रोक्त पद्धतीने पूजा केली जाते. मग वीणा असेल, महाराजांचं स्वामी चरित्र, परत स्वामी समर्थ महाराजांची माळ, ह्या सगळ्या वस्तू आपण ना प्रत्येक सेवेकऱ्याला म्हणजे 6 सेवेकरी लागतात ॲट ए टाइम. एक 2 तासाची सेवा असते ती, ते 2 तासांची त्यांची बॅच झाली की दुसरे 2 तासाला 6 लोक तयार ठेवावे लागतात. अशी 24 तास ही सेवा चालू असते. म्हणजे अविरत अगदी प्रसन्न. तुम्ही रात्री 2 वाजता बी गेलात केंद्रात तरी तुम्हाला असं वाटेल की किती प्रसन्न, किती पॉझिटिव्ह, अजिबात झोप नाही की रात्र आहे की आळस नाही, कंटाळा नाही, इतकं ते पावित्र्य राखलं जातं. आणि दत्त जयंती अखंड नाम जप यज्ञ सप्ताहामध्ये ह्या सेवा केल्याच जातात. तर एवढं व्यवस्थित, इतकं छान म्हणजे हे याची आयुधाची पूजा करायला मिळणं, आम्हाला ते यजमानाचं पूजा करायला मिळाली, यजमान पदाची यजमान पद मिळालं, मान मिळाला. त्याबद्दल महाराजांचं आणि गुरुमाऊलींचं अगदी आम्ही खूप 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 आभारी आहोत. आणि महाराजांनी खूप छान संधी आम्हाला दिली आणि आमच्याकडून खूप छान पूजा करून घेतली. खूप सुंदर असं वातावरण होतं आणि एकदम म्हणजे ना तुम्हाला काय सांगू, खूप पॉझिटिव्हिटी. आणि हे करायला मिळणं ना याला खरंच परमभाग्य लागतं. तर ती संधी आम्हाला महाराजांनी दिली. तर म्हणतात ना, अशक्य शक्य करतील स्वामी. तर अशा पद्धतीने म्हणजे वाटत नव्हतं हे मिळेल, पण ते मिळालं. आणि महाराजच सगळे व्यवस्थित करून घेतात. असं वाटत वाटत असतं की हे कसं होईल, काय होईल, एवढा मोठा सप्ताह आहे. पण इतका छान तो सप्ताह झाला ना, काय सांगायचं तुम्हाला, की म्हणजे आमच्या वेळ म्हणजे केंद्रामध्ये ना चालू केल्यानंतर, केंद्र सुरू केल्यानंतर हा पहिलाच सप्ताह होता. 2 ते 3 केंद्रां मिळून आम्ही हा सप्ताह केला. तर अक्षरशः काहीच पैसे नव्हते, म्हणजे 800 रुपये वगैरे होते. आणि याला बऱ्यापैकी खर्च लागतो, प्रत्येक याग वगैरे करायला लागतात. आणि त्या यागाला आता समजा आई भगवतीचा जर याग करायचा असेल, चंडी याग, तर त्याला सोन्या चांदीच्याच गोष्टी अर्पण कराव्या लागतात अलंकारामध्ये. पण ते बरोबर लोकांच्या देणगीने, सगळ्यांच्या सहकार्याने इतकं सुंदर पार पडलं. आणि शेवटच्या दिवशी आम्ही ठरवलं की महाप्रसाद नको करूया, की कारण की आपलं पहिलंच वर्ष आहे आणि मग सगळं जमलं पाहिजे.
पण तो नाही म्हणता म्हणता आम्ही आदल्या दिवशी 4 वाजता संध्याकाळी ठरवलं की आपण करूया, की लोकांचाही उत्साह आहे, वातावरण एवढं छान आहे आणि पहिल्याच वर्षी 108 पारायण गुरुचरित्रासाठी लोक बसले, तर हा एवढा सुंदर अंक मिळाला, एवढे लोक मिळाले. तर त्यानुसार आम्ही तयारी केली. तर सगळ्यांच्या प्रतिसादाने इतका प्रसाद महाप्रसाद झाला की सगळीकडे उरून पुरून असा निघाला. म्हणजे जसं गुरुचरित्रामध्ये म्हटलंय ना की ह्या लोकांना पण म्हणजे इकडचा प्रसाद वाटून झाला की दुसऱ्या केंद्रांमध्ये जाऊन, दुसऱ्या एरियात जाऊन सगळीकडे सकाळ संध्याकाळ महाप्रसादाचं वाटप झालं. सगळ्या लोकांनी त्याचा आनंद घेतला आणि विशेष म्हणजे थोडा सुद्धा वाया गेला नाही आणि खूप छान असा प्रसाद झाला होता. इतकी सुंदर अशी सेवा करून घेतल्याबद्दल महाराजांचे कोटी कोटी धन्यवाद आणि गुरुमाऊलींच्या चरणी कोटी कोटी नमस्कार.
दादा, ते उचलून घेऊ का गुरुचरित्र? ते उचलून घ्यायचं, त्यांना वाचायला पाहिजे, कारण मग पूजा वगैरे झाली का? पूजा झाली का मग त्या? दररोज येतात माहिती, पण आज 8 वाजता झालं.
बाहेर गेले कोणी तर मोठे दानपेटी
सांगते या दादांना सांगा, कुठे गेले ते दादांना पाहू, दादांना सांगते. ही ठेव ना मग इकडे.
अरे तिच्यापेक्षा मोठी पाहिजे.
ही भरू दे ना.
ती
अशी खूपच सुंदर अशी सप्ताहाची सुरुवात झाली. खूप प्रसन्न वातावरणात झाली आणि सगळे सगळे सेवेकरी खूप खुश होते. खूप छान असं वातावरण होतं, पॉझिटिव्हिटी. तुम्ही तुमच्या जवळपास केंद्र असेल तर नक्की जात जा, महाराजांची सेवा करा. खूप छान अनुभव येतो, खूप प्रसन्न वाटत असतं आपल्याला. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारा, मी नक्की तुमच्या प्रश्नांचं उत्तर देईन. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.